राजाळे तालुका फलटण येथील निखिल तानाजी निंबाळकर यांनी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तहसीलदार कार्यालयासमोर आत्मदहनाचा इशारा दिला आहे. दहा जून दोन हजार बावीस रोजी गट नंबर सहाशे सव्वीस व सहाशे सत्तावीस मधील एकशे एक्केचाळीस चौरस मीटर जागा दोन हजार नऊ मध्ये रामचंद्र बयाजी बनकर यांनी संतोष पांडुरंग मेघे यांना विकसन करार करून दिली होती. परंतु त्यालगत असणाऱ्या महाराष्ट्र शासनाच्या जागेवर त्यांनी अतिक्रमण करून गाळे बांधलेले आहेत. याबाबत प्रशासनाच्या निदर्शनास तहसीलदार यांना आणून देण्यात आले आहे. त्यानंतर जिल्हाधिकारी यांनी पण आदेश देऊन सुद्धा जानाई मंदिर ते सरडे रस्त्यावर अतिक्रमण होऊन सुद्धा तो खुला करण्यात येत नसल्यामुळे नागरिकांची गैरसोय होत आहे. आदेश होऊनही जिल्हाधिकारी यावर कोणतीही कारवाई करत नसल्यामुळे निखिल तानाजी निंबाळकर यांनी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आत्मदहनाचा इशारा दिला आहे.
निखिल तानाजी निंबाळकर, राहणार राजाळे. दहा सहा दोन हजार बावीस रोजी तहसीलदार यांना निवेदन दिले ते ग्रामस्थांच्या सह्यानुसार जानाई मंदिर ते सरडे रोड अतिक्रमण काढून घेण्याबाबत. त्याच्यावर तहसीलदार यांनी अ, अतिक्रमण काढायसाठी अ, आदेश दिले ते, पण तसे तरी अतिक्रमण काय काढले नाही. परत जिल्हा अधीक्ष जिल्हा अध्यक्षांना पण अतिक्रमण काढायसाठी दिलते आदेश, पण काय काय राजकीय दबावामुळे माझ्या अधिकाऱ्याच्या ते अतिक्रमण काय काढलं नाही. अतिक्रमण काढलं नसल्यामुळे पंधरा ऑगस्ट रोजी नऊ वाजता मी आत्मदहन तहसीलदार कार्यालयासमोर करणार आहे. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तहसीलदार कार्यालयासमोर नऊ वाजता मी आत्मदहन करणार आहे. यास जबाबदार जिल्हा अधिकारी, तहसीलदार प्रांत आणि गटविकास अधिकारी जबाबदार असतील.
साठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.